आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
2027-2028 Nashik तीर्थक्षेत्र या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी पंचवटी गंगाघाट रामकुंड परिसरात नाशिक मनपा पंचवटी अतिक्रमण विभागाची धडाकेबाज कारवाई सुरू झाली असून संपूर्ण गंगाघाट रामकुंड परिसरातील व्यावसायिकांना नोटिसा न देता अतिक्रमण काढलं जात आहे. व्यावसायिकांच्या वतीनं ही कारवाई बेकायदेशीर असून कोर्टाची परवानगी असून देखील मनपा व्यावसायिकांच्या दुकानांवर अतिक्रमण मोहीम राबवत आहे, अशी तक्रार व्यावसायिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. तसेच कालावधी न देता ही अतिक्रमण मोहीम होत असून एक प्रकारे व्यावसायिकांवर हा अन्याय आहे. यावेळी रामघाट परिसरातील व्यावसायिक, नाशिक मनपा कर्मचारी आणि सदर कारवाई नाशिक पंचवटी अतिक्रमण विभागाच्या मुख्याधिकारी डॉक्टर संगीता नांदुर्डीकर यांच्यासह नाशिक मनपा अतिक्रमण निर्मूलन अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, पंचवटी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहो, 2-2 रुपये कमवतो आम्ही, हातावरचे माणसं होतो आम्ही.
7 वर्षापासून आम्ही राहतो या जागेवर.
आम्हाला तिने नोटीस नाही, काय दिली नाही, तिने एका झटक्यामध्ये हे केलं.
2 लाख रुपये कमवतो.
या पोरांचं पालन पोषण कुठून करायचं? सरकार देणार का पैसे त्याला? हा? या पोरांचं पालन पोषण कुठून करायचं? सरकार देणार आहे का त्याला? हा? सरकार आम्हालाच लुटायला बसले तर आम्ही कुठे जायचं? याच्यासाठी निवडून येता काय? हा? याच्यासाठी मतदान, नाही, याच्यासाठी मतदान. मत द्या मला, मत द्या. आम्ही तुमचं नुकसान करतो, मत द्या आम्हाला. म्हणजे आमच्या गाद्या चांगल्या सजवतो आम्ही. हा? जरा तरी लाज शरम वाटायला पाहिजे. हा?
त्यांना पगार आहे, पगार.
हे 50-50 वर्षापासून इथं सगळे संसार केले, याच्यात मोठे भरले, पोरांचे मोठे केले. हा?
नोटीस नाही भेटली आम्हाला, नोटीस नाही दिली, कसं काय तोडलं? हा?
जरा तरी लाज हा?
नोटीस द्यायला पाहिजे.
त्या पोलीस लोकांना काय महिना झाला की पगार येतात, आम्ही कुठे जायचं?
महानगरपालिकेला पगार भेटतो, आम्हाला काय?
आम्हाला 10-20 रुपये कमवतो, रोज 50 रुपयाचा बाजार आणतो, रोज खातो, आता आम्ही
5-5 रुपयाचा कुंकू विकतो आम्ही. पोटं कसे भरायचे आम्ही आता?
माझं मणक्याचं ऑपरेशन झालंय, गुडघ्यांचे ऑपरेशन झालंय.
आता परत संसार कसा मांडायचा? पुन्हा पुन्हा सुरुवातीने कसा सुरू करायचा ते सांगा. हा?
मागायची का?
कुंभमेळा काय एवढा राहतोय काय?
कुंभमेळा काय करायचा?
इतक्या वर्षापूर्वी कुंभमेळा, इतक्या वर्षापूर्वी कुंभमेळा नाही झाला काय?
साधूंचा सत्यानाश हो.
लोकांच्या पोटावर कुंभमेळा आहे का?
पाय देणारा
कसा राहतोय
लोकांच्या पोटावर पाय द्यायचा कुंभमेळा.
माझा चौथा कुंभमेळा
आंघोळी करतील आणि जातील. हा?
माझ्या दोघं पोरांना
मांडायला सगळा संसार
कुंभमेळ्यात साधू लोक मुतून जातात इकडं.
आम्ही इथे
याच्या आधी कधी कुंभमेळा झालाच नाही है ना? याच्या आधी कुंभमेळा झाला नाही कधी. हे असं पाड्यावर होणार आहे कुंभमेळा तुमचा.
गरिबांना भिका मागायला लावता काय? पोट भरायचं त्यांना?
आम्ही कुठं जायचं, काय करायचं, काय खायचं?
नाही, त्या साधू संतांसोबत हे पोलीस येईल, सगळे तिथं जाऊन आंघोळी करा.
आम्हाला मारून टाका आता, आमचं काही राहिलं नाही.
आता काय करायचं? आम्ही कुठं जायचं, कुठं राहायचं, कुठं खायचं?
कसे भरायचे?
किडे पडू त्यांना, किडे पडू, त्यांचं मरण हो. ते कधी सुखी राहणार नाही.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.